जर पदावर तुम्हाला जर रुजू केलं तर तुम्ही बीजेपीत येऊ शकता.
हां, मला अन्य मला कोणत्याही पक्ष युनिट करे, अन्य मला भारतातला कोणत्याही पक्ष मला युनिट करे, माझी पक्ष माझा होईल सगळं लिखा पडीना.
हा हा हा
BJP राव, काँग्रेस राव, राष्ट्रवादी राव, शिवसेना राव, जनता दल राव, अखिलेश राव, मायावती राव, अजून अन्य पक्ष कोणत्याही पक्ष राव, तुम्ही एग्रीमेंट करा का बा राष्ट्रीय एकता विचार आणि ह्या पक्षांवर आपण समोरला कार्यक्रम म्हणजे इलेक्शन लढूया.
हा हा हा. अच्छा. हा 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 हा.
पण हे मला मोठं पद भेटल्यानंतर पहिली माझी मागणी कोणती आहे? लड्डाची. दुसरी माझी मागणी कोणती पद आहे?
प्रदेशाध्यक्ष.
पदाध्यक्षाची. हे 10 वर्षा कालावधी मला भेटत असान आणि ह्या युतीमध्ये जे आमदार खासदार उभे समजा कोण्या पक्षाकडून, तर मी जे एग्रीमेंट करण पक्षवेष्टामुळे त्याच्यावर संबंधित सह्या माझा कबूल करत असान सह्या हां, ते माझी जनसेवी लिहून घेईन मी सगळ्याकडून.
अच्छा. हा हा हा. तरच तुम्ही पक्षात याल. हा, म्हणजे तुम्ही भारतीय जनता पार्टीत यायला तयार आहे जर तुम्हाला जर प्रदेशाध्यक्ष पद जर भेटत असेल तरच.
नाही नाही, तशी काय मला पद भेटन, कोणत्याही पक्ष मला पद देत असान, जसं लड्डाचं म्हणा या महाराष्ट्र लेवल म्हणा समजून घ्या, तर पद मी पक्षामध्ये यायला तयार आहे.
हा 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 हा. तुम्ही पक्षात यायला तयार आहे.
परंतु नंतरचं नियोजन आहे पक्षामध्ये येऊन मी टीचर तुम्ही भाषण देणार नाही,
हा हा. अच्छा, मग काय करणार आहे?
टीचर मी भाषण देणार, आमदार खासदार माझ्या डेमोवर सही मारण एग्रीमेंटवर, हा एग्रीमेंट सही मारण का येणाऱ्या कालावधी आपण काय करणार जनतेसाठी.
अच्छा, तुमचा डेमो तयार आहे, म्हणजे तो बीजेपीला तो डेमो मान्य करावा लागेल.
हो, हां हां, तो सही करायला लागन.
तुम्ही दिलेला डेमो तो बीजेपीला मान्य करावा लागेल. हां हां
त्याच्यानंतर सही मारल्यानंतर हे त्याची झेरॉक्स कॉपी, त्याचे म्हणजे आमदार खासदाराची सही, मोबाईल नंबर, त्याची झेरॉक्स कॉपी हे सगळं वाटल्या जाईल.
हां. हम्म, हम्म, हम्म. असं डेमोमध्ये काय आहे तुमच्या का ते बीजेपी सांगायचं नाही.
नाही सांगायसाठी नसते ह्या गोष्टी, सांगा मी लिहेन ना मग, नाही लिहेन ना मी.
अच्छा, म्हणजे लेखी स्वरूपात तुम्ही द्याल,
हां हां हां. आणि नंतर सरकार बनल्यानंतर मला केंद्रीय मंत्री या राज्यमंत्री मला पद लागेल, हे बी सगळं मी लिहून घेईन.
तुम्हाला पदही लागेल, म्हणजे हे प्रदेशाध्यक्ष पदही लागेल ना मंत्री लागेल.
हां हां हां, मंत्रीपद लागेल.
अच्छा, तरच तुम्ही बीजेपीत यायला तयार आहे.
ह्या सगळ्या गोष्टी होत असन तर मी पुण्या पक्षामध्ये येण्यास मी तयार आहे, कोणत्याही पक्ष असो.
नाही, कोणताही म्हणजे भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला जे आता हे केलेलं आहे का बा तुम्ही पक्षात या तर तुम्हाला प्रदेशाध्यक्ष पद पाहिजे 10 वर्षासाठी.
हां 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 हां, हे 10 वर्षाचा, त्यानंतर 10 वर्ष, त्यानंतर म्हणजे मंत्रीपद, म्हणजे जे बी मंत्रीपद जे बी आपलं कोण झालं आपल्या कोणत्या जागतिक
मंत्रीपद, मंत्रीपद कोण्या दर्जाचं लागेल तुम्हाला? म्हणजे नाही, आता तुम्ही जे मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये होते मुख्यमंत्री बनायच्या, मग आता एक कॅबिनेट मंत्र्याचं पद लागेल का राज्यमंत्री?
बोल या, मी मला कोणती मंत्रीपद भेटलं तर मिटिंग तर माझ्या हस्ते होईल, तिथं मंत्रालयामध्ये.
हां हां, प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे.